राज्याच्या अर्थसंकल्पात सोलापूरला पुन्हा वाऱ्यावर सोडण्यात आलं असा संताप व्यक्त करत सोलापूरच्या विकासासाठी सोलापूर विकास मंचनं लाक्षणिक उपोषणाचा पवित्रा घेतला आहे.
शहराच्या विकासासाठी दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या महत्त्वाच्या प्रकल्पांची मागणी करत सोलापूर विकास मंचच्या वतीनं जिल्हा परिषदेसमोर तीव्र लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. महाराष्ट्र सरकारच्या ढिसाळ आणि सोलापूर द्वेषी भूमिकेचा निषेध नोंदवत मंचच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करून त्वरित कार्यवाहीची मागणी केली. महाराष्ट्र शासनानं नुकत्याच जाहीर केलेल्या राज्य बजेटमध्ये सोलापूरच्या वाट्याला पुन्हा भोपळाच आला. कोणत्याही नव्या योजना, निधी अथवा प्रकल्प जाहीर न करता सरकारनं सोलापूरच्या जनतेला पूर्णपणे वाऱ्यावर सोडलं. सोलापूरचा सातत्यानं होणारा अपमान आणि विकासाच्या बाबतीत सरकारचं दुर्लक्ष यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी या आंदोलनाला जोरदार पाठिंबा दिला. उपोषणादरम्यान सोलापूरच्या पाणीपुरवठा सुधारणा, रखडलेले उड्डाणपूल, दुहेरी जलवाहिनी प्रकल्प, एम I D सीतील अडचणी, छत्रपती संभाजी महाराज चौक ते सी एन एस हॉस्पिटल चोपन्न मीटर रस्त्याचं काम, नवीन डी पी प्लॅनविषयी नागरिकांमध्ये वाढलेली नाराजी, सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतील त्रुटी तसंच शहरातील I T park आणि शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या प्रलंबित प्रश्नांवर तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. सोलापूरच्या विकासासाठी हा संघर्ष आणखीन तीव्र केला जाईल. जर शासनानं तातडीनं कार्यवाही केली नाही तर पुढील टप्प्यात मोठं आंदोलन उभं केलं जाईल असा इशारा मंचच्या वतीनं देण्यात आला. या आंदोलनात सोलापूर विकास मंचचे मिलिंद भोसले, केतन शहा, योगीन गुर्जर, विजय कुंदन जाधव, ॲडव्होकेट दत्तात्रय अंबुरे, मनोज क्षीरसागर, सुहास भोसले, आनंद पाटील, श्रीनिवास पोटाबत्ती, घनश्याम दायमा, सुनील दुसल, विश्वनाथ गायकवाड, पांडुरंग कुलकर्णी, नागेश गायकवाड, प्रशांत भोसले, अर्जुन रामगीर, दिनेश डोंगरे, मदन पवार, राम माने, बाळासाहेब मोरे, प्रकाश भुतडा, डॉक्टर सुरेश खमितकर, भारत पाटील, ललित मेत्रास, मोहन खमितकर, प्रकाश ननवरे, नितीन मोहिते, विनायक बोरामणीकर, सचिन चव्हाण, शिवाजी चव्हाण, नरेंद्र भोसले, टी आर मंगाराम, राजीव देसाई, हर्षवर्धन येले, विलासभाई शहा, ॲडव्होकेट मनीष गडदे, शफी काजी, संस्था आणि संघटनांच्या प्रतिनिधींनी या आंदोलनात सहभाग नोंदवला.
जाधव, सोलापूर विकास मंच सदस्य. आज मंगळवार रोजी सोलापूरच्या विकासाशी निगडीत विविध मुद्द्यांवरती एक दिवसीय धरणे आंदोलन आम्ही आयोजित केलं होतं, ज्याला सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील विविध सामाजिक संस्था, संघटना आणि व्यक्तींचा उदंड असा पाठिंबा मिळाला. आत्ताच आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सोलापूरचे जे काही प्रलंबित प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रलंबित प्रश्नांची मागणीची यादी आम्ही आत्ताच सो जिल्हाधिकाऱ्यांना सुपूर्द केलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना देखील आपल्या ह्या सगळ्या प्रलंबित मागण्यांचं जे काही हे आहे गाऱ्हाणं ते त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवलेलं आहे. सोलापूरला नेहमी राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या वतीने सापत्निक वागणूक मिळवण्याच्या निषेधार्थ आम्ही हा धरणे आंदोलन केलं होतं, जे आत्ता एकदम सफल झालेलं आहे.